बघू शकता हे जेवढे टायर पुढचे मोठे आहे तेवढं ट्रॅक्टर जास्त काय करते. हे सगळं पाणी सगळं ते हे सगळं दिसतं ना तुम्हाला, हे सगळं हे सगळं टायर निवडवलंय. काळजी करून जा, टोल नाके तोडायच्या आधी काळजी करत जा, नाही तर काय काचा फोडून घ्याशाल. शे दोनशेच्या याच्या पायी शे दोनशे रुपये पायी घ्याशाल तुम्ही काचा फोडून. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ. आणि काल आपण इंस्टाला एक स्टोरी टाकली ती का ब्लॉग आपले व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ जे आपण टाकण्यात आला स्पीती ट्रिपचे, स्पर्धा स्पीती आणि दोन दोन धाम ट्रिपचे ते व्हिडिओ आपण मराठी टाकायचे हिंदीमध्ये. तर सगळ्या लोकांचे जास्तीत जास्त आपलं उत्तर कुठले होते हिंदीमध्ये होते, मग त्याच्यामुळे आपण आता ए मराठीमध्ये होते, त्याच्यामुळे आता आपण मराठीमध्ये ब्लॉग चालू करणार आहे. ट्रॅक्टरचं सगळं रोटर बिटर सगळं सोडून ओके एकदम रेडी करून ठेवलं आहे, कारण की आपल्याला जायचं कॅनोपी आर पी एस बसवायला आणि साऊंड बसवायला. बघू याच्यामध्ये आपले रेनकोट बिनकोट घेतले आणि हा ट्रॅक्टर आहे आता निघायचं आपल्याला. आणि जसं आप तुम्ही मला लक ट्रिपला सपोर्ट केला तसंच या ट्रिपला पण सपोर्ट करा, म्हणजे आपलं थोडंसं चांगलं वाटेल मला व्हिडिओ करायला. आणि आता एवढं मोठं लांब जातो म्हणजे सपोर्टची गरज आहे. ठीक आहे, अजून आपल्याला काय काय करायचं आहे, नाव चेंज करायचे, इंडिकेटर बदलायची, मडगारचं करायचं आहे. आणि इथे एक थोडं लिकेज झाली, नळी फुटली तर एक थोडी नळी रिपेअर करायची आणि साऊंड लावायचे. ठीक आहे, चला आता निघूया आधी, लवकर टाईम झाला सर मोकर सकाळी लवकर निघूया तिकडून. गावातून निघालो बाहेर आणि थोडं एवढं आपल्याला ट्रॅक्टर हळू चालू लागणार आहे, कारण की ट्रॅक्टर टायरला जो गाळा मागलाय तो सगळा वर फेकून राहिला. बघू शकता असं इकडं इकडं मडगावडं पण झालाय आणि आपलं चेहरा खराब नको व्हायला म्हणून आपण थोडंसं हळू चालू आता. आणि तब्येत नरम आहे थोडीशी, समजून घ्या. दोन दिवस कालच सलाईन लावले आपण, त्याच्यामुळे अडचणी. जाऊया हळूहळू आता लवकरच पुढं.
काय नशीब आहे आपलं, बघू शकता. मोर निघालो आता बाहेर, वातावरण झालं पावसाचं, बघू शकता. माग तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा मला. खायला आज झालं यार, पुढे जावा का थांबून घ्यावा. अं, घरून तर निघलोय आपण, वातावरण तर फीड झालंय. आईला काय ताप आहे बुवा आता. आणि राडा तो राडा करणार आहे आपण आता. दो स्पीतीला दोन थांबला पूर्ण महिना तिथं महिना पुढे थांबणार आहे. दोन चार दिवस लेट झालो चालू घरी यायला, पण व्हिडिओ प्रॉपर एकदम तर लवकर का फुल रेंज नाही इकडं मला. एक महत्वाचं कोण सांगत म्हणजे असं काही का लय चांगले चांगले मागा मागाचे माईक वापरून पाहिले मी, पार्टीचे I डीचे ते एक ते सगळे वापरून पाहिले. मला एवढं म्हणजे एवढं ट्रॅक्टर बघू शकतो फुल स्पीड नाही ट्रॅक्टर जवळपास, आणि एवढं तो भारी आवाज तुम्हाला येईल म्हणजे एवढा भारी म्हणजे एवढं मागाचे माईक वापरून सुद्धा एवढा चांगला आवाज येत नव्हता. एवढा या बघू शकतो छातीला तो असा एक माईक आहे हा, आहे रे चायना आहे रे, चायना माहिती घेतो म्हणजे दिल्लीला गेलो आम्ही चार पाचशे रुपयाचा घेतला आता दोन वर्ष पूर्वी. आणि योग एक सापडला मला, तो ट्राय केला, एक नंबर काची चालून राहिला तो, त्याच्यामुळे तो ठेवला आपण आता. आणि जर झालं योग तर सेम माईक जर भेटला मला तर आपण सेम माईक परत घेऊन टाकले का. तर ठीक आहे. हा आता वातावरण ट्रॅक्टर तसं आपण गेअर रेनकोट ते घेतलंय, पण थोडा चुकला जवळपास आपल्याला जायचंय चाळीस किलोमीटर, चाळीस पंचेचाळीस किलोमीटर. फास्ट करून जाऊ. रप्पा रप्पा पुढे पुढे आला, रप्पा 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 रप्पा.
आणि ज्या गोष्टीची भीती होती आपल्याला तीच गोष्ट झाली आहे. आणि पुढं आलो पाऊस सुरू झालाय बघू शकता. आता भिजू तर शकत नाही कारण की काल इंग्लिश चालेल लावून आलोय आणि आता रेनकोट बिनकोट पांघरून घेतलाय. आता एक काम करू, पाऊस उघडायची वाटतो, लवकर जाऊ पुढे जाऊ, पुढे थांबून घेऊ नाही तर. तर फायनली पाऊस उघडलाय, थोडं बरं वाटलंय. थोडस ऊन जर पडलं होतं मागा, आता परत गेलंय. म्हणजे मोबाईल काढच तो ऊन पडलं, मोबाईल काढल्यानंतर जागावर मोबाईल लगेच ऊन गायब झालं. ठीक आहे, आता पोहोचू राहिलो आपण चांदवडमध्ये. आता एक थोडस मध्ये फाटे लागतील एक दोन चांदवड, चांदवड नंतर साळसा एकदम पाचकन जाऊ, एक एक तास दीड पोहोचू आपण असं वाटतंय मला. लवकरात लवकर जायचा प्रयत्न करू आणि लवकर साऊंड सिस्टीम लावून घेऊ. लय भयानक परिस्थिती, थंडी वाजली, जर्किंग घालून रेनकोट घालून घेतलाय, पण दिकेटला राहून सुद्धा थोडस वल्ल झालंय मध्ये. थोडं थोडं मध्ये असे पाच हजार आले का घाम आला तोच कळून नाही राहिला आपल्याला. लवकर जाऊ, एकटं चालू थोडी कोण नव्हतं. लवकर जाऊया आता, लवकर जाऊन लावून घ्यायला लागेल कारण की किती टाइम होत आणि किती काय. त्यांचा फोन पण आला मला, म्हण तुम्ही कुठं आले काय, लाईट पण नाही. आता मग काय होईल ते हो बा, तिकडून आता काहीतरी जनरेटर बिनरेटर काहीतरी सिस्टीम करून घ्यायला लावला. तर फायनली आता पोहोचतोय आपण चांदवडच्या टोल नाक्यावर आणि ऊन पडलंय म्हणून बरं वाट राहिलं. मागं लईच पाऊस होता, लई तोंड जोडलंय पावसानं, मोकार तोबाड फुटलंय. बघू आता तसं टोल नाक्या ट्रॅक्टर नाही म्हणून बरं आहे. एवढं आहे बोलला आता मध्ये गेल्या त्या वाढवी भानगडी करायला लागायच्या टोल नाक्या पाहिजे, तसं आपल्या काही विषय नाही. बघू आता तांडा आता खाली त्यांचा कवच ठेवी त्या या टोल नाक्या बघू शकतो तुम्ही, टाक लोखंडी दांडे ठेवले यांनी. म्हणजे कोण टोल तोडला काच शंभर टक्के फुटणंच आहे. काळजी करून जा, टोल नाके तोडायच्या आधी काळजी करत जा, नाही तर काय काचा फोडून घ्याशाल शे दोनशेच्या याच्या पायी, शे दोनशे रुपये पायी घ्याशाल तुम्ही काचा फोडून. ठीक आहे, बघू शकता पुढे डोंगर आहे आणि त्या डोंगरावर पूर्ण ढग आलेलं आहे. तिकडे सगळे डोंगर तसेच झाले आमच्या इथं, का पूर्ण ढग टेकेल आता सध्या. भयानक आहे पावसाचा फुले. मागच्या वर्षी जेव्हा आपण लडाखला निघालो होतो तेव्हा काय एवढा काही पाऊस नव्हता. पाऊस खरा जो लागला आपल्याला तिकडून येताना लागला, जसा पाऊस तिकडून आल्यावर पाऊस जो लागला तो उघडलाच नाही.
पण आता वेगळं उलट झालं या वर्षी. आपण थोडंसं मागच्या वर्षी वीस तारखेला आपण निघून झालो होतो वीस जूनला, आणि आता यावेळेस आपण एक जुलैला निघतोय. थोडासा टाइम झालाय आपला, लेट झालोय कामामुळं. पाऊस थोडासा अगोदर पडायला सुरुवात झाली म्हणून अडचण झाली, नाही तर कामावर जायलाच लवकर ना, तर आपण लवकर निघायचा प्रयत्न केला असता. ठीक आहे, इथून I think साडे इथून जवळपास अजून वीस किलोमीटर तरी, अजून वीस नाही, एक दहा दहा ते अकरा किलोमीटर असेल. चांदवड अजून एक किलोमीटर आहे, ठीक आहे जाऊया आता लवकर चांदवड इथून जाऊया लवकर सहा सान्या. तर फायनली आपण आता पोहोचलो तिथं, जवळपास त्यांच्या ह्याच्यापर्यंत आलोय. आणि बघू शकतो इकडं मोकार ऑफरोडिंग आहे. स्पीती तर नंतर राहिली, पण आधीच ऑफरोडिंग चालू आहे. आणि एक पोहोचलो ना असा भयानक पाऊस येणार होता मागून, आणि मानता लाईट नाही माझा, काय काय होतं काही बघूया आता. जाऊ तिथं उपळता काय काय पोहोच नाही काय नाही. आपले बेटे ओमको पोहोचलोय फायनली. तर बघू शकतो इथं आपल्या हुडाचं फिटिंग चालू, कॅनोपीचं चालू द्या चालू द्या तुमचं चालू द्या. निऑन लाईट फिटिंग चालू आहे आपली. दोन किलोमीटर टाकराला भगवी, दुसरी दोन्ही भगवी आहे ना, डबल भगवीला टाकराला पण दोन्ही भगवा कलर. हिरवाचा प्लॅन होता पण हिरवा चांगला नाही वाटला म्हणून तोच टाकू. ट्रॅक्टर हिरवा सगळेच हिरवं, त्याच्यापेक्षा एकच हे करू. आणि साऊंड आपली पांढऱ्याची ते तिकडे साऊंड पण लावताना दाखवितो. बघू शकता साऊंड ठेवला आता आपण गाडीत. पंधरा इंची जागा आपला. आता इकडे कॅनोपीचं काम चालू आहे. थोडं पाच दहा मिनिट होऊन जाईल, एवढं जायला लागेल लगेच. लाईट नसल्यामुळं गावात जायला लागेल फिटिंगला. थोडं कॅनोपी काम झालं, साऊंड ठेवला आणि ट्रॅक्टर इकडं जागा उभा करून ठेवली. सकाळला तर मोकार पाऊस होता, आता परत वातावरण झालं, आता काही येत नाही वाटतं. गाडीत भरली साऊंड सिस्टीम, आता हे लावून घेऊ, परत गाडी टाकू, घेऊन जाऊ. बघू शकता आपलं सगळं मटेरियल याच्यात भरलं आहे गाडीत, पंधरा इंची कॅनोपी सगळं. आणि ट्रॅक्टर इकडं उभा आहे. आता इथून लाईट नाही म्हणून आपल्या इकडून निघायचं आहे, आता गावात जायला लागेल. ट्रॅक्टर गावात जायचं, तिकडून फिटिंग होणार सगळ्या काय गोष्टी उभा आहे. बघू शकता हे जेवढे टायर पुढचे मोठे आहे तेवढं ट्रॅक्टर जास्त काय करते. हे सगळं पाणी सगळं ते हे सगळं दिसतं ना तुम्हाला, हे सगळं हे सगळं टायर निवडवलंय. पाय सुद्धा महापार विकत झाले. ओके मध्ये एकदम जाऊ आता फिटिंग गाडीत भरले तिने मटेरियल इकडून पाच मिनिटात गावात जाऊ फिटिंग करून घेऊ लवकर, एक तासात मोकळा. तर आता आपण निघालो ट्रॅक्टर गावात, बघू शकता. आणि ते येत आहे मग गाडी घेऊन आता येतील. इकडे लाईटीचा विषय होता म्हणून गावात न्यायचा वेळ आली, नाही तर गावात न्यायचं काही एवढं काम नव्हतं. ऊन पडलंय सकाळी, पावसाने पूर्ण ओलं गेलं होतं, आता ऊन पडलं, थोडं भार भारी वाट राहिलं, काय विषय नाही. आता गावात जाऊया त्यांच्या दुकानावर, गावाच्या गावात दुकान आहे मेन, म्हणजे इकडं मेन आहे, इकडे जास्त मटेरियल होतं, म्हणजे इकडे जाऊ गावातल्या दुकानावर जाऊन तिकडे आता फिटिंग करून घेऊ, निघू अजून.
ले बेटे ओमखो. आपण दुकान जाऊ बघू शकता, गाडी मटेरियल ट्रॅक्टर लावलं दुकानापाशी. दुकाने पाठीवरून आहे, दिसत नाही तुम्हाला. आता दोन नट खोलले, ले हे नट खोला लागतील, इकडून खाली टाकायला लागेल. इकडचे खोलले बघू शकता, इकडं वर टाकेल नट अशा पद्धतीने इथं खोलून घेतले. बघू शकता काम चालू आहे स्प्रेच. आता वरच्याला फायबरला कलर मारायचं काम चालू आहे प्रॉपर मध्ये. कलर प्रॉपर मॅच केला गाड्याने, काही विषय नाही याच्यामध्ये. आणि तिकडं काहीच वर चालू माप घेणं येते चालू आहे ना गोष्टी. इकडं साऊंड सिस्टीमचा आपल्या एक्स्ट्रा सपोर्ट द्यायच्यासाठी चालू जीव काढायचं काम. याला एक्स्ट्रा सपोर्ट द्यायचा द्यायचा आहे. याच्यामुळे अजून प्लेट टाकू, म्हणजे लांब जायचंय मग वाढ व्हायला नको. हे आपलं पंधरा इंची टाकू राहिलेला. आणि इकडं चालू आहे पोरायचं काहीतरी काम. हो काय चालू काही नाही. बघू शकता साऊंड काढ आपले, चाललंय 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 साऊंड चाललंय चालले चालले वर. आता आता नाही आडती. बघू शकता अशा पद्धतीने आपण याच्यावर ठेवले हे पंधरा इंची खतरनाक मध्ये. आणि अजून प्रॉपर फिटिंग आलं. हे झालं का एवढं लावलं का होऊन झाले एक अजून हजार म्हणजे अर्धा तास एक तासाचं काम राखी. तेवढं झालं पळतं मिटेल. साऱ्या सकाळच्या अकरा वाजेपासून पोरांनी इकडं थांबून धरलंय मला लाईटीचा विषय ना रे. तर फायनली ठेवली आपली वर कॅनोपी आरोपीट झाली, साऊंड सिस्टीम झाली. आता फक्त नट लावायची कामं राहिली. बघू शकता हिला एक नट राहील फक्त लावायची, बाकी सगळं झालं. जिथले जिथले तिथले झालं सगळं प्रॉपर मध्ये जिथले झालं, फक्त एवढंच राहिलंय. आणि आता तेवढं फिट झालं का टेन्शन नाही राहणार, होऊन जाईल. बघू शकता कलर मॅच झाला, काय अडचण नाही. मस्त राहणार नाही आता आटा हा. ठीक आहे चला आता तेवढं फिट करून घेऊ पटापटा, लवकर लवकर निघायला लागेल. ए, राहू दे ना ती थोडं मारायचं आहे ते वरून. पा बा ते तुमच्या हिशोबाने मला नका सांगू. बर काय म्हणतो हिशोबाने. फायनली झाली फिटिंग आता प्रॉपर. बघूया साऊंड झाले, लाईट झाले, सगळं क्लिअर झाले. फक्त इंडिकेटर मध्ये आपले इंडिकेटर उद्या बिद्या करून घेऊ मध्ये गेलो. बाकी सगळं एकदम ओके मी झालंय आता. आता आर टी वाले काय म्हणणं आहे नाही धरतील मला इकडं आता. फिटिंग झाली प्रॉपर, मागे सपोर्ट दिले एक्स्ट्रा, म्हणजे परत टेन्शन नाही. बघू आता काय विषय होतो काही नाही परत त्याचा करू काहीतरी आयडिया दोन याला. चालू फिटिंग पंधरा वीस मिनिट अर्धा तास होऊन जाईल आता. तर फायनली झालंय आपलं सगळं साऊंड सिस्टम कॅनोपी सगळं फिट झाले. पण टटमध्ये तुम्हाला लाईट दाखवतो कशी लागत आहे. बघू शकतो थोडा एकदा लाईट दाखव एकदा लावा आता सगळं लाईट बीट तुम्हाला सगळं दाखवतो एकदम प्रॉपर मध्ये.
खतरनाक सगळं झाले.
The Bluetooth device is ready to pair.
Okay, इकडं मागं पण लाईट टाकलाय सपोर्ट एकदम ओके झाला. लाईटला आता टेन्शनच नाही राहिलं, खतम. आता पाच दहा मिनिटात निघू इकडून लवकर आवरून. आणि ज्याला त्याला कॅनोपी साऊंड फिट करायचं असेल त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर नाव सगळं राहील, त्यांना नंबर कॉन्टॅक्ट करा. इथं पण नंबर यांचा बघू शकता. फायनली फिटिंग झाली आणि आता निघालोय आपण इथून, बघू शकता राजमध्ये. चला गुड नाईट. झाली फिटिंग आणि आता निघालो आपण राजला. आपण पोर वाटतो राहील पुढं. तर फायनली बघू शकता ट्रॅक्टर घरी येऊन लावलाय आपण आणि आता घरी पोहोचलोय आपण. मोकरदम झाला, मोबाईल स्विच ऑफ होऊन गेला मध्ये तरी त्याच्यामुळे व्हिडिओ काढता नाही आले. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमी करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टची खूप महत्व तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला आता, कारण की आपली एक नऊ दिवसानंतर ट्रिप चालू होती. ठीक आहे, आज कॅनो फिटिंग केली, त्याच्यानंतर उद्या आपण ट्रॅक्टर याला घेऊन जाणार सर्व्हिस स्टेशनला, ते धुवून धुवून काढू आणि बघू. त्याच्यानंतर ते डेंट पडेल, काही काही स्क्रॅच पडेल, ते दाता पॉलिशनी का परत पेंट करायला लागतो, बघू उद्या करून घेऊ. चला भेटू उद्या, गुड नाईट.